भाजपाचे नेते माजी मंत्री पद्माकर वळवी पुन्हा पक्ष बदलण्याची शक्यता. भाजपाचे नेते माजी मंत्री पद्माकर वळवी पुन्हा पक्ष बदलण्याची शक्यता आहे. पद्माकर वळवी यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. परंतु एखाद्या पक्षाने मला तिकीट दिलं तर मी त्या पक्षातून निवडणूक लढण्याचे संकेत पद्माकर वळवी यांनी दिले आहेत. मला चांगली संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करेल. पद्माकर वळवी पुन्हा काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता. गेल्या अनेक दिवसापासून पद्माकर वळवी आपल्या आदिवासी समाजाच्या बाजूने हे मुख्यमंत्री आणि सरकारच्या विरोधात वक्तव्य करत आहेत. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शहादा तळोदा मतदारसंघ किंवा अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघातून लढण्याची इच्छा पद्माकर वळवी यांनी व्यक्त केली आहे.
राजकीयदृष्ट्या मी बी एक नेताच आहे, तो काही विषय नाही. परंतु मी अजून कोणत्या पक्षातर्फे तिकीट मागितलेलं नाही, उमेदवार मागितलेलं नाही. परंतु आदिवासी समाजाने किंवा मतदारसंघातल्या लोकांनी मला दोनच मतदारसंघ आहेत, एक तर शहादा विधानसभा, तळोदा शहादा विधानसभा आणि अक्कलकुवा विधानसभा, या दोन विधानसभेतून मला लोकांनी जर मागणी केली, लोकांनी जर मला साथ दिली, एखाद्या पार्टीने जर मला जर हे सांगितलं की तुम्ही उमेदवारी कराल का, तर लोकांची चर्चा करून मी निर्णय घेईल. मी काही खूप शांत बसणार नाही आहे. मी एक लीडर आहे आणि मला बी माहिती आहे की भविष्यामध्ये सरकार जर अशा प्रकारची भूमिका करत असेल तर मला पुढे भविष्यामध्ये राहावंच लागेल. मी काही आज रिटायरमेंट व्हायचा विषयच नाही आहे. सरकारशी लढण्यासाठी तर मला आमदार जर करत असेल तर मला काय अडचण आहे, मी तर लढेलच. लोक ठरवतील ते. पक्ष आज इमिडिएट तर काही बदलणार नाही, परंतु आता समजा या मतदारसंघांमध्ये जर मला एखाद्या पक्षाने ऑफर दिली, एखाद्या पक्षाने म्हटलं की बुवा आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ, लोकांचा पाठिंबा राहील, लोकांनी मला साथ दिली तर मी उमेदवारी करेल. मग त्याच्यामुळे पक्ष बदल आज मी भाजप काही अजून काही सोडलेलं नाही, परंतु जेव्हा केव्हा मला अजून चांगली संधी मिळेल तर संधीचा मी फायदा घेईल, तो काही विषय नाही. मी तर राजकीय नेता आहे.
Bureau report, Navapur Express News, Taloda.